रूपाभवानी मंदिर परिसरात नाल्यात आढळले लचके तोडलेले अर्भक. नेहमी वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या रूपाभवानी मंदिर परिसरातील नाल्यात पुरुष जातीचं अर्भक लचके तोडल्याच्या स्थितीत दुपारी अडीचच्या सुमारास निदर्शनास आलं. या प्रकारानं शहरात एकच खळबळ उडाली. हा प्रकार पाहण्यासाठी एकच गर्दी केली होती. सदरच्या प्रकारात अनैतिक संबंधातून की अन्य कारणातून अर्भकाला टाकण्यात आलं याबाबतच्या चर्चा परिसरात सुरू होती. हा प्रकार अनैतिक संबंधातून की अन्य कारणामुळे झाला याचा पोलीस तपास घेत आहेत. मंगळवारी दुपारच्या सुमारास रूपाभवानी मंदिर परिसरात विद्युत कार्यालय शेजारी नाल्याजवळ मजूर काम करत होते. त्यांच्या नजरेस पुरुष जातीचं अर्भक मृतावस्थेत आढळलं. त्याने तातडीने जोडभावी पोलीस ठाण्यात खबर दिली. यानंतर पोलिसांनी त्याला नाल्यातून बाहेर काढलं. ते लचके तोडल्याच्या अवस्थेत होतं. हवालदार व्ही पी पैकीकर यांनी अर्भकाला शासकीय रुग्णालयात दाखल केलं. तपासणीनंतर डॉक्टरांनी या त्या अर्भकास मृत झाल्याचं घोषित केलं. याबाबत सिव्हिल पोलीस चौकीत नोंद झाली आहे. पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू अशी नोंद करण्यात आली आहे. अर्भक कोणाचा आहे, नाल्यात का टाकून देण्यात आलं याबद्दल तपासाची चक्र फिरवण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. या प्रकरणी पोलिसांकडून फिर्याद दाखल करून तपास केला जाणार असल्याचं पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांनी सांगितलंय.